तुम्हाला सुद्धा मोदकाला कळ्या पाडणे खूप किचकट किंवा कठीण वाटते का? तर सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मोदकाला कळ्या न पाडता बघा किती मस्त सुबक आणि सुंदर असे मोदक केले आहेत. हे मोदक करण्यासाठी इथे मी पुरण करून घेतलेलं आहे. या मोदकाची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. रेग्युलर चपातीला जे पीठ घेतो तेच पीठ घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. यामध्ये तेलाचं मोहन वगैरे काहीही टाकलेलं नाही. अशा पद्धतीने छान घट्टसर असं पीठ मळून घेतलं. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटे पीठ मुरू द्यायचं. 10 मिनिटानंतर कणकीचे आणि पुरणाचे अशा पद्धतीचे गोळे करून घेतले. आता कळ्या न पाडता मोदक करणार आहोत. त्यासाठी गव्हाच्या पिठाचा गोळा कोरड्या कणकेमध्ये घोळून घ्यायचा. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशी पारी लाटायची. पुरणाचा गोळा पारीवरती ठेवायचा आणि या पारीला अशा पद्धतीने प्लेट पाडायच्या. ज्यांना कळ्या पाडता येत नाहीत त्यांना हे प्लेट पाडणे खूप सोपे जातात बघा. आणि अगदी हळूवार हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त सुबक आणि सुंदर असा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक तयार करायचे. मोदक तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर छान अलट पलट करून मस्त सोनेरी लालसर रंगाचे होईपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे आहेत. हे मोदक करायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे तयार आहेत आपले बाप्पाचे आवडते puranache modak. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.